नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि व्यासपीठावरती सगळ्याच मान्यवरांना विनंती करतो, दादांचं आपल्या अर्थात स्वगृही पुन्हा एकदा स्वागत करूया, टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय प्रथम खासदार श्री शिवाजी दादा आढळराव पाटील साहेबांचं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांचा.
लई लई मोठी शर्यतीची ख्याती, खिल्लारी जोडी दादामधी.
स्वाभिमानी आचार, राष्ट्रवादी विचार, आजपासून दादांच्या हातामध्ये विकासाचं घड्याळ, अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दादांचा जाहीर प्रवेश होतोय. दादांचा सत्कार देखील या निमित्तानं होतोय.
जोडी दादामधी, शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी बापाची माया दादामधी.
धन्यवाद,
कायदा कानून न्यायानं.
धन्यवाद. यानंतर दादांच्या समवेत काचोडे, सुनील भाऊ बानखेले, अजितराव चव्हाण. सर, मी उल्लेख करतोय, कृपा आपण पुढे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट विष्णू काका इंगे पाटील यांना विनंती करतो, पक्षाचा गमछा आपण या सगळ्या पदाधिकाऱ्यांना प्रदान करावा. ज्यांचं आगमन होतंय किल्ले शिवनेरीचे शिलेदार अर्थात जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय युवा आमदार श्री अतुल शेठ बेनके साहेबांचं स्वागत. विनंती आपण थेट मंचावरती यावं. अशोक शेठ भुजबळ आपल्या या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी रवींद्रजी करंजकले, लक्ष्मणराव काचोले, सुनीलजी बानखेले, प्रकाशजी वाडेकर, संतोषजी डोके, रवींद्र करंजकले, शिवाजी राजगुरू, प्रकाशजी वाडेकर, लक्ष्मणराव काचोले, सागरजी कासळे, स्वप्नील बाबा पेंडे, मालतीताई थोरात, महेश ढमढेरे, राजाभाऊ काळे, स्वातीताई सुरेश घुले, शशिकांत बानखेले, मीराताई बानखेले, पूजा कर, शीतलताई तोडकर, अजय विक्रम, मयूर थोरात, रमा थोरात भक्ते पाटील, दत्ता भालेराव, सुनील पवार, हेमलता मोरे, कल्पेश बारखेले, संतोष मोरडे, रामदास जाधव, तुकाराम काळे, अंकुश लांडे, अनिल टोके, अशोक मोडवे, रामशेठ तोडकर, मल्हारी काळे, सचिन वाबळे, कविताताई टावरे, किरण राजगुरू, देवराम गावडे, अमोल अंकुश, विजय अडाणी, संगीता किरवे, गणेश मोरडे, विजय घोडेकर, भाऊ सावंत, मिलिंद काळे, देवराम गावडे, शिवाजी गावडे, PT Bangar, PK Borade, Ashok Thorat, Amol Ankush, Chandraprakash Morde, Sangeeta Shewale, Yogesh Bankhele, Rambhau Devkar, Babu Dhumal, Sanjay Chaskar, Vishwas Lohot, Barkushet Benke, Santosh Bagh, Babaji Ramo Jadhav, Kalpesh Bankhele, Anil Bhimsen Thorat, Archana Shiva Vishal Jadhav, Kavita Navnath Taware, Rani Vaibhav Khaire, Kamaltai Sukre, Govind Kisan Kokane, Ankush Thorat, Sandesh Thorat, Mahesh Pundalik Jadhav, Sanjay Bhor, Anusu Rambhau Shinde, नवनाथ थोरात, बाळासाहेब शिंदे, महेश थोरात, प्रदीप कोणेकर, प्रदीपजी शिंदे, कौस्तुभ शिंदे, शिवाजी गावडे, विशाल मोरडे, सविता क्षीरसागर, विठ्ठल घुले, संजय कांचन काळोखे, सिंधू सिंगाने, त्याचप्रमाणे अनिल पडवळ, सविता खरमाडे, सुप्रिया राजगुरू, चंद्रकांत आमोणकर, विठ्ठल शेठ मिंडे, नितीन थोरात, संदीप जिंगरे, सुरेश गिरवे, खंडू कोकणे, मधुकरजी बारवे, खंडू कोकणे, संतोष मोरडे, रत्नाकर चिखले, प्रवीण कोकणे, हरी आवटे, देवरामजी गावडे, तानाजी लोखंडे, सुभाष मोरडे, अशोक जाधव, तेजस जाधव, सुनील गबाले, बाबा नारायण गबाले, लौकिक खटागळे, गणेश मधु मुरलीधर शिवाळे, काळूराम नामदेव गावडे, बाळासाहेबजी काळे, उत्तम थोरात, संदीप डेरंगे, जगदीश बोराडे, पी के शेठ बोराडे, बजरंग देवडे, भाऊसाहेब निगोड, पिंटू पडवळ, सोमनाथ बेके, सतीश बाणखेले, आशिष लोंढे, सचिन दैने, मारुती लोखंडे, सर्वेश दैने, प्रसाद मोरडे, तुषार मोरडे, आकाश मोरडे, संकेत मोरडे, अशोक करपे, अभिजित काळे, लालचंद मुक्ता, बाळासाहेबजी काकळे, दत्ताशेठ भालेराव, अक्षय मोरडे, अजय थोरात, रोशन अरुण थोरात, माऊली लोखंडे, अरुण थोरात, प्रकाश थोरात, सुशांत जाधव, सुशांत रोकडे, अमोल नरवडे, सुशांत रोकडे, प्रशांत काळे, सदानंद कोल्हे, विशाल बैल, सुप्रिया लोखंडे, आकाश कांदेसे, आदेश सुरेश डोके, ज्योती अमित ताडे, कांचन सोनाम काळोखे, संतोष लक्ष्मण भास्कर, भगवान थोरात, सीताराम थोरात, रामशेठ गावडे, विश्वनाथ वायाळ, स्वप्नील निगोट, अक्षय रेडके, शरद भोर, गणेश थोरात, भीमराव दत्तात्रय कोकणे, विजय आमोणकर, सुनील भाऊ बाणखेले, शिवाजीराव राजगुरू, अभिजित सयाजी काळे, शिवाजीराव गदाडे, स्वप्नील रामदास सईद, अमोल राजगुरू, विशालजी भगत अशा शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. रवींद्रजी करंजकले, अभिजित बोराटे, हडपसरचे, त्याचप्रमाणे प्रकाश वाडेकर अशा शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश झालेला आहे. अक्षय रेंगे, स्वप्नीलजी निगोट, विश्वाजी भगत, उद्ध्यक्षांचे जुन्नरचे अध्यक्ष रमेश शेठजी गुगळे आपल्या ठिकाणी राष्ट्रवादी स्वागत. गणेशजी मोरडे यांचा राष्ट्रवादी जाहीर प्रवेश. अमरजी राजगुरू यांचा राष्ट्रवादी जाहीर प्रवेश. या ठिकाणी फक्त उषाजी लांजे यांचाही पक्षात प्रवेश. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे जिल्ह्याचे सर्वात कमी वयाचे असलेले साळगावचे ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच कुमार प्रवीण महादेव साबळे यांचा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश होतोय. निमगाव साबाचे युवा नेतृत्व हर्षल वसंतराव गाडगे यांचा देखील जाहीर प्रवेश. दोस्ती ग्रुपचा देखील राष्ट्रवादी जाहीर प्रवेश. वसंतजी एरंडे यांचाही राष्ट्रवादी जाहीर प्रवेश. आता विनंती आहे, आपला प्रवेश झाला असेल तर प्लीज खाली या, प्लीज सहकार्य करा. समोरचे डायसच्या समोर प्लीज या ना खाली आता, प्लीज बाकीच्यांना येण्यासाठी जागा उपलब्ध करा दादा प्लीज. चंद्रप्रकाश मोरडे यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. अमोलजी राजगुरू यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. सुभाषजी मोरडे यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. निगोटवाडी परिसरातनं इंदिरानगर शाखेचा जाहीर प्रवेश, सगळ्या शाखेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश होतोय. धन्यवाद. यानंतर आदरणीय सौभाग्यवती कल्पनाताई शिवाजी दादा आढळराव पाटील ताईंचा सत्कार या ठिकाणी होतोय. मी रुपालीताई अजितदादा पवार साहेब आणि रुपालीताई चाकणकर यांना विनंती करतो, आदरणीय सौभाग्यवती कल्पनाताई शिवाजीदादा आढळराव पाटील काकींचंही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करावं. दादांच्या सौभाग्यवती कल्पनाताई शिवाजी दादा आढळराव पाटील काकींचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश, संपूर्ण कुटुंबाचा या ठिकाणी प्रवेश होतोय. यानंतर जारकरवाडीच्या लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट रुपालीताई भोसले यांना आपण पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती देतोय. मी रुपालीताईंना विनंती करतो आपण व्यासपीठावरती यावं आणि रुपालीताई चाकणकरांना विनंती आपण या पदाचं पत्र नियुक्त करावं. यानंतर
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.